मी ॲडव्होकेट हर्षा चौकेकर, राहणार मुंबई आणि ओरस इथे माझं घर आहे. Bindas Bala ह्या व्यक्तीचे आम्ही बरेच किस्से ऐकलेत, त्यांचं चॅनल आम्ही बघतो. पणदूर इथे जो उपक्रम चालू केला आहे तो बघण्यासाठी आणि त्याचं एक कुतूहल खरंच आहे की नाही, किंवा त्यांनी खरं याच्यामध्ये काय काय योजना आखलेल्या आहेत, त्यांची सुरुवात कुठून झालेली आहे, ते पुढे कशा पद्धतीने त्याला वाढवणार आहेत, याचं एक कुतूहल म्हणून आम्ही इथपर्यंत आज आलो बघायला. आणि अक्षरशः म्हणजे असं जे स्वप्नात वाटलं नव्हतं अशा पद्धतीचं त्यांनी स्वप्न आमच्यासमोर उभं केलं आहे. ज्या पद्धतीने त्यांनी जैवविविधता आणि पर्यावरणाला समतोल साधून पर्यटकाच्या गरजा आणि त्यांचा आनंद लक्षात घेऊन इथे काय काय सुविधा करायला पाहिजे ह्याचा एक अंदाज घेऊन त्यांनी त्याप्रमाणे त्याची तयारी खूप जोरात चालू केलेली आहे. आज प्रथमच मी इथे आल्यानंतर मला जाणवलं की स्वप्न बघणारे सत्यात कसे उतरवतात आणि त्याच्यासाठी घेणारी मेहनत मला बाळा राणेमध्ये दिसते आणि मला पूर्ण विश्वास आहे की त्यांचा हा उपक्रम फारच यशस्वी होईल आणि त्याला आपल्या सगळ्यांचा सपोर्ट जर लाभला तर हे आपल्यासाठीच एक चांगलं स्वप्नाची पूर्ती किंवा एक शांतमय वातावरणामध्ये जे काही लोकांना दगदगीच्या वातावरणामधून बाहेर येऊन जे शोधत असतात ते इथे नक्कीच मिळेल असं मला खात्री आहे. इथे आल्यानंतर आमचं खूप छानपणे स्वागत झालं. आम्हाला त्यांच्या उपक्रमाची त्यांनी माहिती दिली, त्यांचा एरिया आणि त्यांचे जे पुढील त्याबद्दलचे नियोजन आहे त्याच्याबद्दल आम्ही चर्चा केली. खूप सुंदर शहाळी खायला मिळाली, सुंदर त्यांनी इथला एक रानमेवा आम्हाला दिला आणि आम्ही ते खाऊन म्हणजे खरंच आम्हाला इथे आणण्याचं खूप छान जास्त चांगलं समाधान झालेलं आहे. आणि आपण सर्वांनीसुद्धा इथे यावं अशी माझी खूप मनापासून इच्छा आहे. तर आपलं इथे स्वागत आहे, यावे नक्कीच.
नमस्कार, मी हेमंत चौकेकर. सध्या मी आता पणदूर जितवणे गावी आलेलो आहे. बाळा राणे यांच्या प्रोजेक्टची माहिती ऐकली त्यांच्या व्हिडिओमधून आणि त्याच्या संदर्भात मी इथे चौकशी करायला आलो होतो. इकडची जैवविविधता बघून मला फारच आनंद झाला त्याच्यात. त्याचप्रमाणे इकडच्या ग्रामस्थांनी जे इकडच्या जीव प्राण्यांबद्दल जे माहिती दिलेली आहे ती ऐकून तर मी प्रभावित झालो आणि तिचा अनुभव घेण्यासाठी मी खास या प्रोजेक्टमध्ये रात्रीचा वेळेस येऊन राहण्याचा विचार करत आहे. आणि इकडचे वन्यजीव जे आहेत आजूबाजूचे ते त्यांचं अस्तित्व मी अनुभवण्याचा आनंद घेणार आहे. बाकीचे पर्यावरणासाठी माझ्याकडूनही मी माझे प्रयत्न चालू असतात की जेवढं होईल तेवढं आपण पर्यावरणाचं संवर्धन आणि संगोपन केलं पाहिजे. त्या पद्धतीने माझे काही प्रोजेक्ट्स पण चालू आहेत. त्याप्रमाणे मी इथे बाळा राणे यांना त्यांच्या प्रोजेक्टमध्ये काही सूचना दिल्या आहेत, जसं बटरफ्लाय गार्डन आहे किंवा बाकीचं काही पक्ष्यांना आकर्षित करण्यासाठी काही वेगवेगळे झाडं आहेत वगैरे, ते लावण्याचं वगैरे त्यांना सूचना केल्या आहेत. त्यांनी त्यांच्या त्या वातावरणाचा अभ्यास करून त्याप्रमाणे त्या सूचना अंमलात आणाव्यात असं माझं त्यांना विनंती आहे. बाकी निसर्गासाठी प्रत्येकाने आपले प्रयत्न करायला पाहिजेत, कारण जोपर्यंत निसर्ग आहे तोपर्यंत आपलं अस्तित्व असणार आहे याची प्रत्येकाने जाणीव ठेवली पाहिजे. आणि निसर्गाचा आनंद जो आहे, निसर्गामधून जे मनःशांती मिळते त्याचा अनुभव घेतला पाहिजे.
ह्यांच्या पणदूर इथल्या उपक्रमाकडे भेट दिली आणि ह्या मंजुषा राणे यांनी आमचा खूप चांगल्या प्रकारे पाहुणचार केला. गोड गोड शहाळी खायला दिली, रानमेवा दिला आणि खूप चांगल्या प्रकारे आम्हाला इकडची सैर करवली. खरं बघायला गेलं तर आमच्या धकाधकीच्या मुंबईच्या जीवनापेक्षा हे जे जंगलातलं आणि रानातलं जे जीवन आहे, गावाकडचं जे जीवन आहे ते खरोखर खूप चांगलं आहे आणि त्याच्यातून आरोग्याची आणि मनाची सौंदर्यता आणि सुदृढता वाढण्यासाठी खूप चांगली मदत होते. मंजुषाताई, तुम्ही खूप लकी आहात की तुम्ही इथे राहता आणि तुम्ही हे सगळं निसर्गाच्या सानिध्यात राहून ह्याची सगळ्यांची सेवा करता. असं आम्हाला नाही मिळत आहे आणि आम्ही ह्याच्यासाठी वारंवार तुम्हाला भेट देऊ आणि तुम्ही जी आमच्यासाठी पाहुणचार केला, आमच्यासाठी जी आम्हाला सेवा दिली त्याच्यासाठी छोटीशी भेट तुम्हाला आमच्याकडून आहे.